नमस्कार, सविताज किचनमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त असं बनवणार आहोत तिळगुळाची पापडी किंवा तिळगुळ वडी, तिळगुळ चिक्की असं देखील आपण ह्याला म्हणू शकतो. मकर संक्रांतीला आपण तिळगुळाची जी वडी बनवतो ती खुसखुशीत कडक छान होण्यासाठी खास ट्रिक आणि टिपसाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला बघा असं सजेस्ट करेन. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. तिळगुळासाठी तिळगुळ वडीसाठी लागणारं साहित्य म्हणजे गूळ, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट. गूळ साधारण समप्रमाणात म्हणजेच मी एक मोठा बाऊल भरून गूळ, शेंगदाण्याचं कूट आणि पाऊण बाऊल असे तीळ घेतलेले आहेत. सुरुवातीला एक कढई गरम करून घ्यायची आहे गॅसवरती. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये गॅस बारीक ठेवून तीळ मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ खुसखुशीत होण्यासाठी आपण भाजून घेणार आहोत. ही तिळगुळ वडी अतिशय करायला सोपी आणि खायला अतिशय रुचकर अशी लागते. चला तर मग आता तीळ भाजून घेतल्यानंतर आपण जो गूळ चिरून घेतलेला आहे तो देखील परतून घ्यायचा आहे. गूळ साधारण तीन ते चार मिनिट आपण व्यवस्थित सैलसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गूळ देखील थोडासा मोठा गॅस करून सतत हलवत राहायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिट परतून झाल्यानंतर असा फेस आल्यानंतर आपण या गुळामध्ये तीळ मिक्स करणार आहोत. तसेच जे आपण खुसखुशीत जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. गॅस यावेळी देखील आपण मंद आचेवरच ठेवणार आहोत. पुन्हा एक दोन मिनिट आपण सर्व मिश्रण घट्ट होईपर्यंत एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरती वेलदोड्याची पूड देखील वापरायची आहे. आता याला रंग जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. मी याच्यामध्ये थोडासा खाण्याचा रंग वापरलेला आहे, त्यामुळे आपली तिळगुळाची वडी छान कलरफुल होते. आता एक दोन मिनिट झाल्यानंतर मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता वडीसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ताटाला देखील तूप लावून त्यावरती हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि गरम आहे तोपर्यंत सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे.
आपल्याला वडी हे मिश्रण गरम असतानाच करायचे आहे. गार झाल्यानंतर हे घट्ट होतं आणि आपल्याला आपल्या योग्य आकाराची वडी पाडता येत नाही. अशा प्रकारे मी लाटण्याचा वापर करून सर्व बाजूनी मला ज्या प्रमाणात पातळ पाहिजे तसं मी हे लाटून घेते आहे. तीळपापडी अगदी कुरकुरीत लागण्यासाठी आपण थोडंसं पातळच हे लाटून घ्यायचं आहे मिश्रण. सर्व बाजूनी लाटून झाल्यानंतर आपण त्याची वडी पाडून घ्यायची आहे. थोडंसं गरम असतानाच आपण वडी देखील याची कापून घ्यायची आहे. आपल्याला आवडत्या त्या आकाराची वडी कापून घ्यायची आहे आपण. अशा प्रकारे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच या संक्रांतीला अशी तिळगुळाची वडी तुम्ही नक्की करून पहा. अगदी सोपी अशी रेसिपी मी आज तुम्हाला सांगत आहे. माझ्या savita's kitchen and more या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आता आपण सर्व वडी योग्य आकारामध्ये कट करून घेऊयात. कट झालेली वडी तिळगुळाची वडी खाण्यासाठी तयार आहे. तर अशी तिळगुळ वडी, तिळगुळ चिक्की किंवा तिळगुळ पापडी आपण घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.